एम डब्ल्यू मो मो म्हणजे गवत कापणं मो द लॉन मो द लॉन लॉनवरचं गवत कापणं गवताची लेवल करणं लॉन म्हणजे मैदान मैदानावरचं गवत कापणं हिरवळ कापणं मो द लॉन तर या बारा काळात वी द लॉन मो द लॉन आम्ही गवत कापतो वी आर मोइंग द लॉन वी आर मोइंग द लॉन आम्ही गवत कापत आहोत वी हॅव मोन द लॉन वी हॅव मोन द लॉन आम्ही गवत कापलेलं आहे वी हॅव बीन मोव बीन द लॉन आम्ही बऱ्याच वेळ गवत कापत आहोत वी वी मोड द द लॉन लॉन आम्ही गवत कापलो वी बर मोइंग द लॉन वी बर लॉन

लॉन दे विल हॅव मोन द लॉन आम्ही गवत कापलेलं असेल मोईंग दोन दे विल हॅव बिन मोइंग द लॉन आम्ही बराच वेळ गवत कापत असू मो या क्रियापदाची पाच रूप पाहूया एमओडब्ल्यू मो गवत कापणे एमओडब्ल्यू इडी मोड गवत कापलं एमओब्ल्यू ईडी मोन गवत कापलं भूतकाळी वेटू एम ओडब्ल्यू एम Moon M O W M Moon V three M O W I N G M O W I N G Moin V four Moin M O W S M O W S moons Moose V five.